akola इथं नुकत्याच झालेल्या हत्येच्या घटनेची दहशत विसरून विद्यार्थ्यांनी आपल्या करिअरवर लक्ष केंद्रित करावं. विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना कोणी बाहेरील व्यक्ती त्रास देत असेल तर त्याची तक्रार हेल्पलाईनवर तात्काळ दाखल करावी, असं आवाहन मनसेतर्फे करण्यात आलं आहे.
उगवत्या वर्षातील पहिल्याच दिवशी बाहेरगावातून शिकवणीसाठी अकोल्यात आलेल्या एका निष्पाप विद्यार्थ्याचा क्षुल्लक कारणावरून काही समाजकंटकांनी निर्घृणपणे खून केला. त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. याच पार्श्वभूमीवर मनसे akola शहरातर्फे शिकवणी वर्गामध्ये जाऊन तेथील विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांना आवाहन करण्यात आलं. कोणी बाहेरील व्यक्ती त्यांना कोणत्याही प्रकारे त्रास देत असेल तर त्यांनी न घाबरता पोलीस हेल्पलाईनवर संपर्क करावा, असं आवाहन करण्यात आलं.